तीनशे चोपन्न नसणारे आता चौऱ्याहत्तर नंबरचं. त्याच्यातच मग तीनशे चोपन्न अ ब क जे होते आपले त्याच्यात चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर किंवा पाचशे नऊचा गुन्हा होता त्याला कलम एकोणऐंशी भारतीय न्यायसंहितेमध्ये आलेला आहे. स्त्रियाविरुद्धचे जे अपराध आहेत बलात्काराचे वगैरे आपण तीनशे शहात्तरचे वगैरे होते ते चौसष्ट कलम चौसष्टमध्ये आहे. तीनशे शहात्तर हे कलम चौसष्टमध्ये आहे. चौसष्ट एक दोन त्याच्यामध्ये पासष्ट एक दोन अशा पद्धतीचे ते अपराध चौसष्ट ते एकोणसत्तरपर्यंत बलात्काराच्या गुन्ह्यासंदर्भातले आहेत. परत चारशे अठ्ठ्याण्णव जे होतं आपलं नबळीचं ते भारतीय न्यायसंहितेमध्ये कलम पंच्याऐंशीमध्ये आहे, पंच्याऐंशी शहाऐंशीमध्ये. तीनशे सहाचं होतं आत्महत्येस प्रवृत्त करणे एकशे आठमध्ये आहे. त्याचप्रमाणे तीनशे त्रेसष्ट आपण किडनॅपिंग वगैरेचे गुन्हे दाखल करायचो ते कलम एकशे सदोतीसमध्ये आहे. तीनशे त्रेसष्ट ऐवजी एकशे सदोतीस. मर्डर तीनशे दोनमध्ये गुन्हा दाखल व्हायचा पूर्व आय पूर्वी I P सीमध्ये, परंतु आजपासून पुढे तो भारतीय न्यायसंहितेचे कलम एकशे तीनमध्ये दाखल होता. म्हणजे तीनशे दोन आहे तो एकशे तीन एक, एकशे तीन दोन अशा प्रकारचा आहे. अपमर्डर जो ज्याला म्हणतो आपण जीवे ठार मारण्याचा प्रयत्न तीनशे सात कलम एकशे नऊ आहे भारतीय न्यायसंहिता. अशा पद्धतीने तीनशे तेवीस, तीनशे चोवीस, तीनशे पंचवीस, तीनशे सव्वीस, तीनशे सत्तावीस जे मारहाणीचे गुन्हे होते एकशे पंधरा, एकशे सतरा, एकशे अठरा, एकशे चोवीस, एकशे एकोणीस अशा पद्धतीने ते, किंवा गुटख्याचा आपण तीनशे अठ्ठावीसमध्ये होतो एकशे तेवीस कलम भारतीय न्यायसंहितेचा आहे. हे जे बदल आहेत हे आता हळूहळू आपल्याला ते अंगवळणी पडल्यानंतर पाठ होतील. जे आपण अगोदर तीनशे दोन तीनशे दोन आपल्याला काय कोणी शिकवलेलं नव्हतं, पण आपल्याला सगळ्यांना तो पाठ होता. जसा बलात्कार तीनशे शहात्तर, तीनशे चोपन्न, तसे हे जसे जसे आपण याचा वापर करत चालू तसं तसं आपल्याला ते अंगवळणी पडतील, तुम्हालाही सगळ्यांना माहीत पडतील. आणि तिथून पुढे आता या पद्धतीने कलम लावून गुन्हे दाखल होतील. एन सी असेल किंवा दखलपात्र गुन्हा असेल तर ह्या सगळे गुन्हे या पद्धतीने. तीनशे एकोणऐंशी जो होता चोरीचा त्याला आता भारतीय न्यायसंहितेत कलम तीनशे तीन आहे. तीनशे तीन दोन, तीनशे तीन चार अशा पद्धतीचे ते गुन्हे यामध्ये दाखल होतील. जबरी चोरी वगैरे असेल तर तीनशे नऊ. म्हणजे कलमाचे सिक्वेन्स आकडे बदललेले आहेत, त्यातलं कंटेंट्स फारसं कुठलं बदललेलं नाही. जे पूर्वीचं होतं तेच आहे, जे वर्डिंग आणि जे त्यातला कंटेंट्स होता मायनर मायनर थोडेसे बदल झाले आहेत आणि जे अनवॉन्टेड अनवॉन्टेड पार्ट होता तो काढून टाकलेला आहे. त्यामुळे फारसं काही नवीन कायदा आला म्हणजे तो सगळाच बदलला आहे अशातला काय भाग नाही आहे. त्याचं नाव बदललेलं आहे आणि जे अनावश्यक गोष्टी तेवढ्या फक्त थोड्याशा चेंज झालेल्या आहेत, काही नवीन ॲडिशन झालेले आहेत, ते आपल्याला भविष्यात आपला वापर जसं करू आपण तसं सगळ्यांना माहीत पडेल. पण एक टेंटेटिव्ह आयडिया सगळ्यांना असावी, नागरिकांना पण त्याची माहिती व्हावी. कायदे हे जे काय बनवले जातात हे नागरिकांच्या सुविधेसाठी असतात. कायदा राबवण्यासाठी नागरिकांच्या मध्ये शांतता सुव्यवस्था राखावी म्हणून तर त्याचे नॉलेज सगळ्यांना असणं गरजेचं आहे. फक्त इम्प्लिमेंट करणारी एजन्सी, पोलीस किंवा कोर्ट यांनाच माहीत असणं गरजेचं नाही आहे, तर नागरिकांनाही ते माहिती असावं. त्यामुळे ही एक जनजागृतीची आपण उपाययोजना करतो. याच्यामध्ये आता वरच्यावर चालूच राहणार आहे. विद्यार्थ्यांना असेल किंवा शाळा कॉलेजेसमध्ये पण याच्याबद्दलची माहिती दिल्या जाईल आणि मग आपण सर्वजण या नवीन न्यायसंहितेबरोबर चालणार आहोत. याच्यात न्यायसंहिता म्हटलेलं आहे, दंडसंहिता हा शब्द काढून टाकला आहे. भारतीय दंडविधान त्याच्याऐवजी भारतीय न्यायसंहिता असं दिलं आहे. म्हणजे दंड हा पार्ट न ठेवता नागरिकांना न्याय देणे हा त्याच्या मागचा पार्ट आहे. आज तुम्ही वर्तमानपत्रात वगैरे बातम्या बऱ्याच वाचल्या असतील. इंग्रजांच्या काळातला जो कायदा होता अठराशे साठ I P C तेव्हापासून होता तो. तर त्याच्यामुळे इंग्रजांची जी वसाहतवाद आणि जे काही तोडफोडीचं होतं प्रकार, त्याच्यामध्ये दंडावरती भर होता, शिक्षेवरती, त्याच्यावरती न्याय देण्यावरती भर आहे अशा पद्धतीने. आणि त्याची मग वापर कसा करायचा, क्रिमिनल प्रोसिजर कोड जो होता तो भारतीय न्याय संरक्षण संहिता म्हणून त्याला नाव झालेलं आहे फौजदारी दंडविधान फौजदारी दंड प्रक्रिया संहितेला. तर त्याच्यामध्ये त्याची अंमलबजावणी कशी करायची, ती प्रोसेस काय आहे ती आहे, त्यात थोडाफार बदल केलेला आहे. थोडक्यात सांगेल की आता बेडीचं काढलेलं होतं ह्युमन राईट्समुळे बेडी घालायची नाही आरोपीला, परंतु मग त्याचा वापर बरेचसे असे दहशतवादी आरोपीसुद्धा, म्हणजे आमचा अनुभव आहे, जेलमधून त्यांना जर कोर्टात घेऊन जायचं तर बाहेर पडताना ते सर्क्युलर दाखवणार आम्हाला किंवा पोलिसांना, हे घ्या मला बेडी घालायची. आणि तो तर खुकार सगळ्या बऱ्याच गुन्ह्यात अगदी बॉम्बस्फोटामध्ये असेल किंवा दहशतवादी कृत्यामध्ये, पण त्याला ती फॅसिलिटी नाही. म्हणजे त्याच्यात जो बदल केला आहे तो नागरिकांना अमर्याद, पोलिसांना अमर्याद अधिकार दिलेत असं त्याचा अर्थ नाही आहे. त्याच्यात स्पष्ट सांगितलेलं की कोणासाठी आवश्यक आहे बेडी आणि मग त्याच्या व्यतिरिक्त इतर असतील तर त्यांना घालू नये. त्यामुळे जे सराईत आहेत, जे खोकार आहेत, जसं आता मॅडम सांगत होते तसं त्यांच्यासाठी ती बेडी ही आवश्यकता आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना ह्याचा फायदा आहे, चांगला कायदा झालेला आहे. उलट लोकांना उलट आणखी सोयीस्कर सुखकर होणार आहे. तो मिळवण्यासाठी तुम्हाला कोर्टात जाऊन साक्ष द्यावी लागायची, आता तुम्ही इलेक्ट्रॉनिक माध्यमातून ऑनलाईन घरून बसून साक्ष देऊ शकता.
धन्यवाद धन्यवाद. दरवर्षी असले
म्हणजे ही नागरिकांची सुविधाच आहे. लोकांना भीती वाटायची तर कुठे कोर्टात जा, हेलपाटे मारा, चकरा मारा, ही एक आता अधिकृत करून घेतलेली आहे. तर लोकांच्या सोयीसाठी आणि सुखकर हे कायद्यामध्ये बदल केलेला आहे.
कायम असतो. पुन्हा एकदा मनपूर्वक आभार.
त्यामुळे हा कायदा कोणाला पोलिसांना अमर्याद अधिकार दिले, कोर्टाला अमर्याद अधिकार दिले असलं कुठलाही गैरसमज करून घेऊ नये कुणी. हा कायदा लोकांसाठी सोयीस्कर सुखकर व्हावा ह्या दृष्टीने आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटने केलेला आहे. त्यामुळे तुम्हाला हळूहळू त्याचा वापर झाल्यानंतर सुरुवात तुम्ही त्याच्यातून जाल त्यावेळेस तुम्हाला त्याचा अनुभव येईल. त्यामुळे याच्याकडे सकारात्मक दृष्टीने सगळेजण पाहतील अशी अपेक्षा आहे. त्यामुळे तर ते सांगणं गरजेचं आहे तुम्हाला तर काय झालं आहे. त्यामुळे तुम्ही पण इतरांना कोणाला सांगताना ते पॉझिटिव्हची सांगा, पॉझिटिव्हच आहे, मुळात आहेच पॉझिटिव्ह. आणि ह्याच्यात कुठलं पॉलिटिक्स आणि राजकारण कोणतरी काहीतरी बोलणार ते त्याच्याकडे जायची तुम्हाला आवश्यकता नाही. लोकांच्या सोयी आणि सुखकर्तेसाठी हा कायदा केलेला आहे, बदल केलेला आहे. हेच आपल्याला या निमित्ताने सांगायचं होतं या ठिकाणी.